मूर्तिजापूर येथे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीने मराठा कुणबी समाजास ओबीसी प्रमाणपत्राबाबत शासन निर्णय रद्द करण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर व असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील सुमारे चारशेहून अधिक जातींच्या हक्कांवर गदा येणार असून त्यांना शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात होणारे प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. ओबीसी समाज या शासन निर्णयाचा तीव्र निषेध करतो आणि सांगतो की हा निर्णय मागे घेतला गेला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने व्यापक आंदोलन उभं राहावे लागेल. मराठा समाजाच्या वतीने गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे यांच्या वतीने मुंबई येथील आरक्षणार्थ उपोषण करण्यात आले. यावर महाराष्ट्र शासनाच्या वतीने मराठा कुणबी समाजामध्ये ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी शासन निर्णय क्रमांक सव्वीस दोन हजार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय रद्द करून मराठा समाजामध्ये ओबीसीतून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे याकरिता मूर्तिजापूर येथील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीने उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार यांना निवेदन देण्यात आले.
आज या ठिकाणी एस डी एम कार्यालयामध्ये निवेदन देण्याकरिता उपस्थित असलेले सर्व ओबीसी समाज बांधव, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, गेल्या दोन सप्टेंबरला एका संघटित समाजाच्या दबावाखाली येऊन महाराष्ट्र शासनानं जे खरे ओबीसी आहेत त्यांच्यावर अन्याय होणारा एक जी आर पारित केला. तर त्या जी आरमध्ये ज्या काही मोघम गोष्टी लिहिलेल्या आहेत की ज्याला महात्मा ज्योतिराव फुले कलम कसाई असं म्हणत होते, फक्त एक शब्द बदलून, सगळे सोयरे हा शब्द बदलून त्या ठिकाणी नातेवाईक, गावातले लोक असा शब्दप्रयोग त्या ठिकाणी केलेला आहे आणि तोच खऱ्या अर्थानं या मूळच्या ओबीसी समाजाला घातक आहे.
तुमची अपेक्षा काय आहे आता?
हा जो जी आर शासनानं काढलेला आहे तो ताबडतोब रद्द करण्यात यावा, कारण त्या जी आरबद्दल बराचसे संभ्रम आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणतात की आम्ही ओबीसीवर अन्याय केलेला नाही. आमचे नेते जे सातत्यानं ओबीसी समाजासाठी झगडत असतात ते भुजबळ साहेब म्हणतात की आपल्या ओबीसी समाजावर अन्याय झाला, त्यामुळे आमच्यावर अन्याय कसा झाला नाही हे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या सकल ओबीसी समाजाला समजावून सांगावं. आणि आमच्या दृष्टीनं
आज आज एस डी एम साहेबांना तुम्ही निवेदन दिलं आहे, निवेदनाचा आशय काय होता?
निवेदनाचा आशय हाच होता की दोन सप्टेंबरला जो शासनानं मराठा समाजासाठी जी आर काढला तो जी आर संपूर्णपणे रद्द करण्यात यावा.
आणि ओबीसीवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये, कारण मुळातच ओबीसीची संख्या पावणे चारशेच्या जवळपास आहे. त्यातही एकोणसाठ लाख मराठा समाज त्यात आधीच घुसलेला आहे आणि पुन्हा हा जी आर काढल्यामुळे जो समाज आणखी याच्यात घुसेल, म्हणजे ताटात कमी आहे आणि खाणारे जास्त आहेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं हे आमची भूमिका आहे, पण त्यांचं जे आरक्षण आहे ते सामाजिकदृष्ट्या न देता त्यांना आर्थिकदृष्ट्या जसं ई डब्ल्यू एसमध्ये त्यांना आरक्षण दिलेलंच आहे, त्यांनी त्याच्यावर समाधान मानून आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नये. असं जर झालं तर हा ओबीसी समाज तीव्र आंदोलन करण्याशिवाय राहणार नाही.
यावेळी महात्मा ज्योतिबा फुले समता परिषद मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष आशिष निलखन, मूर्तिजापूर शहराध्यक्ष नरेंद्र खवले, नंदकिशोर राऊत, किशोर सोनवणे, श्रीकृष्ण बोडे, अशोक बोडे, योगेश आगाशे, गजानन बोचरे, प्रदीप बेलसरे, जगदीश तायडे, अविनाश येवले, प्रशांत शेळवंटे, सुरेंद्र वरोकार, श्रीकृष्ण घाटे, अक्षय बेलकर, अमर बेलसरे, प्रमोद जवखे, संतोष काळबांडे, पवन काळबांडे, विलास वरकट, मंगेश गुल्हाने, विनायक गुल्हाने, सुनील पवार, भगवान बुदे, राहुल गुल्हाने, उमेश आढाव, अमोल राखुंडे, वासुदेव राखुंडे, देवेंद्र बोडे, जगदीश मारुटकर, दत्तात्रय दाते, शिवदास राऊत, संजय झारोडिया, अमोल कडवे, अनिकेत बाडेकर, पुष्प खांडे, किशोर तायडे, ॲडव्होकेट शरयू कांडलकर, श्रीमती रेखा बोडे, श्याम हिंगळ, संदीप चौडाळे, विनोद मानकर, शरद तायडे, मुकेश चहाकर, धीरज धबाले इत्यादी उपस्थित होते. Vidarbha Times साठी प्रतिनिधी मोहम्मद शबीर, मूर्तिजापूर.